आणि प्राईम टाईममध्ये या पुढची बातमी आहे IPS अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्याबद्दलची. जालिंदर सुपेकर यांच्यावर होणाऱ्या आरोपांचं सत्र थांबता थांबत नाहीये. आधी वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर यांच्यावर पक्षपातीपणाचे आरोप झाले. वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात दबाव टाकण्याचे आरोप झाले. वैष्णवीच्या पती आणि दिराला पिस्तूल मिळवून पिस्तूलचा परवाना मिळवून देण्यासाठी दबाव टाकल्याचे आरोप झाले. आणि आता जालिंदर सुपेकर यांच्याकडे जेलमधून 300 कोटी रुपये मागितल्याचे आरोप होत आहेत. हे आरोप केलेत सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी. बघूयात.
IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो. माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात.
सुशील आणि शशांक हगवणेचे मामा, लता हगवणेंचे बंधू आणि राजेंद्र हगवणेंचे मेहुणे विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्यावर आरोपांची मालिका थांबता थांबत नाही. त्यात भर पडली आहे भाजप आमदार सुरेश धस यांची. पण सुरेश धस यांनी केलेले आरोप जास्त भयंकर आहेत. जालिंदर सुपेकर यांनी कैद्यांकडून 300 कोटी रुपयांची मागणी केली.
आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे.
या संदर्भामध्ये जालिंदर सुपेकर यांच्याशी आम्ही संपर्क साधला, परंतु त्यांनी फोनला काही उत्तर दिलं नाही. मेसेजेसही करण्याचा प्रयत्न आमच्या काही प्रतिनिधींनी केला. आजही आमची भूमिका अशी आहे की अंजली दमानिया असतील किंवा राजू शेट्टी असतील, यांनी जे आरोप केलेले आहेत याच्याबद्दल किंवा त्यांनी जे पुरावे सादर केले त्याच्याबद्दल जालिंदर सुपेकर किंवा अमिताभ गुप्ता यांना जर काही बोलायचं असेल तर त्यांनी पुढे यावं. त्यांची भूमिका ही NDTV वरती जरूर मांडली जाईल आणि काही प्रश्नही त्यांना विचारले जातील.
एकीकडे धस यांनी सुपेकरांवर भ्रष्टाचाराचा आरोप केलाय, तर दुसरीकडे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुपेकरांचं आका कनेक्शन समोर आणलं. वाल्मिक कराडला बीड कारागृहात ठेवण्यात सुपेकरांची मोठी भूमिका होती.
जालिंदर सुपेकर यांची जेव्हा मी माहिती घेत होते आणि त्यांच्या अनेक प्रकरणांची जेव्हा माहिती घेत होते तेव्हा माझ्या कानावर असं देखील आलं होतं की कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा जालिंदर सुपेकर हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची. आज मला वाटतं सुरेश धस यांनी असा काही आरोप केला आहे की 300 कोटीची मागणी जालिंदर सुपेकर यांनी केली होती. आता त्याचा पुढे खुलासा, अनेक खुलासे होतील.
गेल्या 15 दिवसात सुपेकरांवर झालेल्या आरोपांची मालिका बघा. हगवणे बंधूंना पिस्तुलाचं लायसन्स मिळवून देणं, हगवणे कुटुंबावरची कारवाई टाळण्याचा प्रयत्न करणं, कसपटे कुटुंबाची तक्रार सौम्य करण्याचा प्रयत्न करणं, हगवणे कुटुंबाला प्रकरणातून वाचवण्याचा प्रयत्न करणं.
सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे जर कधी जामिनावर सुटले तर यांच्या मागच 2-4 गाड्या आणि कवटं हगवणे आणि सापडला तर सुपेकर. तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे.
सुपेकरांवर होणाऱ्या आरोपांची मालिका पाहूनच राज्य सरकारनं त्यांची बदली होमगार्डमध्ये केली, त्यांच्याकडून अतिरिक्त जबाबदाऱ्या काढून घेतल्या.
हेच नाही तर गन लायसन्स प्रकरणात सुद्धा सुपेकरांनी प्रचंड त्यांनी आणि अमिताभ गुप्ता या दोन्ही व्यक्तींनी प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले गेले आहेत. त्याची सुद्धा चौकशी सीएमनी परवाच्या दिवशीच लावली आहे. कमीत कमी 600 अशी प्रकरणं आहेत ज्याच्यात अमाप पैसा खाल्ला गेला आहे. त्याच्यापैकी 300 जणांचं प्रकरण ऑलरेडी त्याचा अहवाल जो आहे तो गृह मंत्रालयाकडे आला आहे. त्याची माहिती घेण्याचा सुद्धा मी प्रयत्न करते. अनेक खुलासे होणे आता बाकी आहे.
त्यामुळे दमानी यांनी दिलेली माहिती तंतोतंत असेल तर आगामी काळात सुपेकरांच्या अडचणींमध्ये वाढ होणार आहे. वर्दीचा वापर हितचिंतकांच्या कृष्णकृत्यांना वाचवण्यासाठी होत असेल तर ते जास्त गंभीर आहे. Bureau report, NDTV Marathi.